हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ हीच महाराजांचरणी प्रार्थना करूया. आजचा व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तर मुलांना आता शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेतच. तर मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्यात, पण त्यांच्या आईंना मात्र लागलेल्या नाही आहेत. आईंचं काम, प्रत्येक आईचं काम जास्तीचं वाढलेलं आहे. माझं तर वाढलेलं आहे, मी सांगते, कारण आमची गौरी ना दिवसभर काहीतरी पसारा करत असते, काहीतरी काढत असते. मग ते आवरायचं, ठेवायचं, तिला नाही म्हणलं तरी पण ते ऐकत नाही. कधी ऐकते, कधी नाही ऐकत. म्हणलं जाऊ दे, असं पण एकच महिना सुट्टी आहे आणि छान चाललेलं आहे. आणि ह्या वर्षी गावाला म्हणजे गावी जायला नाही जमलं, कारण माझ्या भाऊजाईची डिलिव्हरीचं आहे आणि माझी गावाकडनं चुलती वगैरे आहे. मग मला तिकडे सारखं जाणं येणं होत आहे. तर सो त्याच्यामुळं मी गावी जायचं ह्या वर्षी कॅन्सल केलेलं आहे. तर असं हे तर सुट्ट्या तर चालू आहेतच आणि मिस्टरांची ड्युटीसुद्धा आत्ता बदललेली आहे. पहिलं ते सकाळी लवकर जात होते 7ला, आत्ता ते थोडंसं उशिरा जातात, म्हणजे की 8:30ला जातात. पण स्वयंपाक तर मात्र दररोजचा बनतोच बनतो घरात. तर फक्त एवढंच की डब्याची जास्त गडबड घाई नाही, थोडंसं आरामात आरामात केलं तर चालतं. पण आता सकाळची माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत, रांगोळी वगैरे करून झाले, काढून झालेले आहे, चहा वगैरे झालेला आहे. आता करायचा आहे नाश्ता. मग तर मिस्टर गेलेले आहेत, माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, कारण आता वाजले 8:30. कारण त्यांना नाश्त्याची जास्त आवड नाही. आवड नाही म्हणजे त्यांना आवडत नाही. जे काही आपण भाजी चपाती बनवलं ना तेच खातो असं बोलतात ते. त्यांना पोहे, उपीट, शिरा असं काही कधी तर चालतं, पण असं रोज नाही. आता हिला कसं सुट्ट्या लागल्या असल्यामुळं मग तिला आवडतं की काहीतरी काहीतरी रोज नवीन वेगळं खायला. मग रोज रोज नवीन नवीन काय बनवायचं असं इडली डोसा वगैरे तर असतोच. कधी कधी मॅगीसुद्धा मी बनवते तिच्यासाठी, असो एखादा दिवस कधी तर महिन्यातला. आणि नंतर मग म्हणलं की आज काहीतरी वेगळं वेगळं म्हणजे काय असं जगावेगळं बनवणार नाही आहे. मिस्टरांनी रात्री मंडईतून ना भाजीपाला वगैरे आणताना ना कडधान्यसुद्धा आणले. त्याच्यामध्ये आणलेले आहेत मूग आणि मटकी आणलेली आहे. मग मग म्हणलं की हे दोन पदार्थ तर आहेतच, मग त्याची उसळ बनवण्यापेक्षा मग मिक्स कडधान्याची उसळ बनवूया छान. तर म्हणून मग मी काय केलं, हरभरे वगैरे रात्री भिजत टाकले होते, तर आता त्याची छान अशी उसळ बनवून गौरीला द्यायची आहे, काहीतरी वेगळा नाश्ता म्हणून. आणि छान लागते ती पण, पौष्टिक आहे खायला शरीरासाठी आणि लहान मुलांसाठी पण छानच आहे. तर मिस्टर तर गेलेत आणि गौरी आणि मीच आता ते उसळ खाणार आहोत. आणि संध्याकाळी ती चण्याची भाजी तर म्हणजे हरभरे भिजू घातलेली त्याची भाजी तर होणारच आहे. पटकन आता झटपट अशी पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी मी तुमच्यासोबत अगदी साधी सिंपल आहे पण खूप खूप छान आणि पौष्टिक लागते. चला तर बनवूया.
तर रात्री मी हरभरे आणि शेंगदाणेसुद्धा भिजू घातले होते. ते शेंगदाणे सांगायचं मी विसरले. शेंगदाणे याच्यासाठी की शेंगदाणेसुद्धा भिजवून मीठ टाकून उकडले ना खूप खूप छान लागतात, अगदी ओल्या शेंगा खाल्ल्यासारखे लागतात. तर मग मी हरभरे वगैरे भिजू घालताना थोडेसे शेंगदाणेसुद्धा भिजू घातले होते, खूप छान लागतात. तसं पण तुम्ही मिक्स ह्याच्यामध्ये करू शकता किंवा वेगळे शेंगदाणे मीठ टाकून असं शिजून खाऊ शकता, खूप ते पण छान लागतात. आणि तर मग हरभरे वगैरे छान असे भिजले होते. आता मी एका कुकरच्या डब्यामध्ये घेऊन त्याला छान असं 1-2 शिट्ट्या करणार आहे, कारण लहान मुलं खाताना कसं पटपट खातात, असं चावून वगैरे व्यवस्थित नाही खात, मग ते पचायला पण मग जड जातं. म्हणून मी काय करते की म्हणलं 2 शिट्ट्या करून घेतलं की म्हणजे कसं त्यांना चावलं पण जाईल आणि व्यवस्थित होईल ते. म्हणून थोडेसे हरभरे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत आणि स्वच्छ असं डब्यामध्ये धुवून थोडंसं अगदी चिमूटभर मीठ आणि अगदी थोडंसं पाणी टाकून छान असं कुकरला 2 शिट्ट्या करून घेणार आहे आता मी. तर मी ना कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या. तोपर्यंत मी एक कांदा कट करून घेतला आहे, बाकीची पूर्वतयारी सगळी करून घेतलेली आहे. फक्त शेंगदाणे आणि हरभरेच उकडलेत, कारण मटकी आणि मूग फक्त फ्राय जरी केले तरी चालतं ते. आणि असं बिन लहान मुलांना मीठ टाकून कच्चं जरी दिलं ना खायला, त्यांनी भूक वाढते मुलांची, तब्येत सुधारायला खूप छान मदत होते त्यांनी, असं मीठ टाकून कच्चं जरी खायला दिलं तर. पण मी कसं फ्राय करणार आहे, अगदी अर्ध कच्चं फ्राय करणार आहे, म्हणून याच्यासाठीच म्हणून हरभरे आणि शेंगदाणे मी आधी उकडून घेतलेले आहेत. तर मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे, जास्तीचं काही नाही याच्यामध्ये फोडणी करायची, फक्त जिरं आणि लसूण टाकायचे. पण गौरीला लसूण काही आवडत नाही, मला आवडतो, पण आता म्हणलं तिची आवड जास्त महत्त्वाची, म्हणलं की लसूण नको टाकायला. लसूण टाकलं तर जे खायचं होतं ते पण ती खाणार नव्हती, म्हणून मी लसूण नाही टाकला, स्किप केलेला आहे. तुम्ही लसूण टाकून फ्राय करू शकता, खूप छान चव येते त्यांनी. फक्त मी जिरी टाकलेली आहे आणि कांदा फ्राय करून घेते. कांदा पण असा पूर्ण लालसर नाही भाजू द्यायचा, अगदी कच्चा पण नाही ठेवायचा. दाताखाली असा आल्यानंतर कांदा एकदम छान लागला पाहिजे करकरीत असं, म्हणून असं थोडंसं अगदी परतून घ्यायचं, जास्तीचा लाल नाही होऊ द्यायचा. मग कांदा छान असा परतून घेतला, थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं कांदा परतताना पण, म्हणजे कांद्याला छान अशी चव पण येते आणि छान मऊ पण होतो पटकन. कांदा भाजून घेते तोपर्यंत इकडं कोथिंबीर पण मला कट करायची होती. आणि तुम्ही आवडीनुसार हिरवी मिरची पण टाकू शकता किंवा लाल तिखट टाकू शकता. मी हिरवी मिरची न टाकता लाल तिखट टाकलेलं आहे.
तर कांदा मी छान असा परतून घेतलेला आहे, जास्त असं लाल गोल्डन ब्राऊन केलेलं नाही. आता ह्याच्यात मटकी आणि मूग स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि थोडे थोडेच घेतलेले आहेत, अर्धी मुठभर मुठभर घेतलेले आहेत दोन्ही. तर ते पण छान असं परतून घेतले आणि ते पण थोडंसं मीठ टाकायचं आहे परतताना, थोडं थोडंसं मीठ टाकायचं, एकदम जास्तीचं नाही टाकायचं, कारण प्रत्येक भाला मीठ लागलं ना तर खाताना पण त्याची चव छान लागते. थोडंसं मीठ टाकून परतून घ्यायचं. मटकी पण छान अशी परतली की त्याच्यामध्ये उकडलेले शेंगदाणे आणि हरभरेसुद्धा टाकून घेऊन छान असं ते पण परतून घ्यायचं. तर पूर्वी कसं व्हायचं आमच्या घरी, आई घरीच हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ बनवायची, तर हरभरे वगैरे भिजू घालायची आणि त्याची फक्त हरभऱ्याचीच उसळ करून खायची. ते तव्यावर गावाकडं चुलीवर ते खूप छान लागायची चव. पण तशी आता एवढी मजा येत नाही, कारण आता डाळी करणं किंवा ते भिजवणं हे झंझट कोणी ठेवतच नाही. आणि अजून पण माझी आई गावाकडं हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ घरीच बनवते. तर तेव्हा तू 8 दिवस नुसता उसळ खायची, काहीतरी वेगळीच मजा असायची. तर असो हरभरे आणि शेंगदाणे पण मी छान असे परतून घेतले. थोडंसं अगदी चिमूटभर हे टाकले हळद आणि लाल तिखट, थोडंसं धना पावडर टाकली मी आणि परतून घेतलेलं आहे. बस एवढंच करायचं आहे. आणि थोडंसं चवीनुसार मीठ आपण बघत बघत टाकायचं, कारण प्रत्येक वेळेस आपण मीठ टाकलेलं आहे. आणि वरतून अशी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची, परतून घ्यायचं. छान एकदम छान लागते उसळ. आणि ह्याच्यामध्ये बाकीचं काहीच टाकायची गरज नाही, अशीच खायला दिली ना भाजीसोबत, ते चपाती सॉरी <laughs> चपातीसोबत खाल्ली तरीसुद्धा छान लागते, किंवा तुम्ही अशी जरी खाल्ली तरी छान लागते. ह्याच्यावरती लिंबू जर टाकलं ना आणखीन छान लागते, पण माझ्याकडं लिंबू काही नव्हतं, त्याच्यामुळं मी आणि गौरीने अशीच मस्त पटपट खाऊन घेतली. इतकी छान झाली होती. आणि थोडंसं म्हणता म्हणता जर असं तिखटच झालं होतं तरी पण गौरीनं छान अशी आवडीनं खाल्लेली आहे. तर खूप छान झाली होती. तर मस्त अशी ताटात मी वाढून घेतलेले आहे आणि दोघींना 2 चमचे आणून मस्त आम्ही खाऊन घेतलेले आहे. घरामध्ये इतका खमंग वास सुटला होता ना, खरंच खूप खूप भारी. आणि असं कधीतरी मुलांना दिलेलं वेगळंच. आणि दुपारच्या जेवणामध्ये आम्ही काय जास्तीचं नव्हतं बनवलं, फक्त मी राईस केला होता आणि चपाती, आणि रात्रीची पनीरची भाजी होती, थोडंसं वरण होतं. आणि सकाळी मिस्टरांना मी कोबीची भाजी केली होती आणि ही रात्रीची भाजी होती म्हणून गौरीचं आमच्या पनीर खूप फेवरेट आहे. मग आमची दुपारची जेवणं वगैरे झाली छान अशी. तर मग आता ती खूपच पसारा करत होती, माझं अजिबातच ऐकत नव्हती, काही ऐकल्या काही सांगितलं ऐकत नव्हती. मग तिला मी असं काहीतरी गुंतवून ठेवलं की म्हटलं चला आपल्याला आता ते झाडं लावायची आहेत आणलेली, तर त्याच्यासाठी ह्या कुंड्या होत्या माझ्याकडं, अगदी जुन्या आहेत, खूप जुन्या आहेत. मी झाडं लावलेली होती, मला आधी झाडांची खूप खूप आवड होती. ह्या सगळ्या जुन्याच कुंड्या आहेत माझ्याकडे, जेवढ्या आहेत तेवढ्या.
पण माझ्या गॅलरीत ना ऊनच येत नाही आणि हवासुद्धा येत नाही, भिंत आहे मध्ये, त्याच्यामुळं ना त्यातली सगळी झाडं जळून गेलेली आहेत. म्हणून मी आता काय केले, जी सावलीत झाडं वाढतात ना तीच झाडं आणलेली आहेत आणि ती झाडंसुद्धा आणून खूप खूप दिवस झाला मला लावणंसुद्धा झालेलं नाही आहे. काही ना काहीतरी काम. मग तिला मग ती खूपच वेड्यासारखं करत होती आणि काय झालं काय माहिती <laughs> तिला आज ना ऐकतच होती अजिबात. म्हणून मग माझ्याकडे जे कलरचं साहित्य होतं, मी जे काय काय घरी बनवते त्याच्यासाठी आणलेलं, मग तिला ते म्हणलं बस कलरिंग करत बस जरा. आणि मग ती छान असं रमली पण होती, तिला आवडलं पण ते काम करायला. आणि मग मस्त असं तिनं ते मला कुंड्या रंगवून दिलेल्या आहेत. आणि ह्या कुंड्यावरती मी परत थोडंसं ड्रॉइंग पण केलेलं आहे, म्हणजे माझ्या माझ्या चॉईसनं. म्हणजे तिनं सांगितलं मला की असं कर म्हणून आई. आम्ही बाहेर गेलो होतो परवा जेवायला बाहेर, माझी पुतणी आली होती, तर तिथं तिनं हॉटेलमध्ये त्या कुंड्यांवर स्माइली वगैरे बघितलं होतं. तर तिचं म्हणणं होतं की आई आपण पण असंच बनवूया. मग चला म्हणलं त्याला तसंच तर तसं बनवूया. मग तसं बनवलं तर पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल ते. तर मग संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवायचं होतं, हरभऱ्याची भाजी वगैरे बनवायची असं ठरवलं होतं मी. पण मिस्टरांचा फोन आला की मी उशिरा जेवलेलो आहे आणि मला जास्तीचं पण काही जेवायचं नाही. मग म्हणलं की नवराच आपला जेवणार नाही जास्तीचं, तर म्हणलं मग साधं सिंपल असं काहीतरी करायचं. आणि हलकासा पाऊससुद्धा पडून गेला होता, तर म्हणलं काय बनवूया, तर मस्त असं वरण चकुल्या बोलतात आमच्याकडं. मग छान अशा वरण चकुल्या बनवायचा बेत केला. खूप मस्त आणि टेस्टी झाल्या होत्या आणि गरमागरम खायला खूप खूप भारी लागतात. आणि वरणाला छान अशी आलं, लसूण, हिरवी मिरची असं मिक्सरला वाटण करून घेतलं होतं. जिरी मोहरीची फोडणी दिली, वाटण टाकलं, छान असं वाटण भाजलं, कोथिंबीर कढीपत्ता टाकला आणि शिजलेली डाळ गोठून टाकली आणि मस्त असं जेवढं पाणी पाहिजे आहे तेवढं मला वतलं मी आणि छान अशी उकळी येऊन दिली. जोपर्यंत उकळी येते ना तोपर्यंत हे साईडला आपल्या चकुल्या बनवून ठेवायच्या, जेणेकरून कधी कधी कसं होतं ना, आपण बनवतो टाकतो बनवतो टाकतो, असं नाही करायचं. आधी पूर्ण जेवढ्या आपल्याला चपात्याची पाहिजे आहे तेवढी क्वांटिटी बनवून ठेवायची. मी फक्त 4 चपात्या लाटल्या होत्या, अगदी पातळ पातळ लाटायच्या आणि साईडला त्या चकुल्या मी बनवून ठेवल्या होत्या. आणि वरणाला पूर्ण अशी छान अशी उकळी आली की एक एक सोडायच्या त्याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण फुल गॅस ठेवायचा, म्हणजे मग ते चिटकत नाहीत एकमेकांना. फुल गॅस ठेवला की मग माझ्या पूर्ण टाकून झाल्या होत्या.
सगळ्या चकुल्या टाकून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा, त्याच्यावर अर्धासं ताट झाकायचं आणि छान असं 15 मिनटं बारीक गॅसवर शिजू द्यायचं. खूप खूप छान आणि टेस्टी लागतात, अगदी मन भरून खाल्लं जातं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतात, आमच्या घरात तर सगळ्यांना आवडतात. तर असा होता संध्याकाळचा बेत. आता हरभऱ्याची भाजी उद्या सकाळच्या डब्याला होईल. तर असो असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करावं. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.